हा, जय भीम. काय झालंय?
अं, भाऊ काय झालं माहिती आहे का?
हा.
भाऊ माझा मोठा आहे.
हा.
मी, अं, तो पिंटू मुंडे म्हणून सभापती आहे ग्राम पंचायत समितीचा राष्ट्रवादी.
हा. हा.
मग त्यानं काय केलं, त्याला रात्री एक्सपायर झाला ते, त्याला हानमार केली आणि त्याला ट्रॅक्टरच्या चाकाखाली त्याला ठेवलं आणि ऍक्सिडेंट घोषित करून आम्हाला ना कळवता त्याने डायरेक्ट पोलीस स्टेशनला तक्रार देऊन अशाला अशी घटनास्थळी या, अशाला अशी घटना झाली.
हा. हा. हम्म. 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 हम्म.
ते घटनास्थळी आले, त्या पोलिसांनी आम्हाला सध्या कळवलं नाही ना, ज्यांनी कळवलं पोलीस स्टेशनला तक्रार दिली त्यांनी सध्या कळवलं नाही.
हम्म. हम्म. हम्म.
आणि माझा भाऊ त्यांच्या इथं कामाला होता, जिथं की अं, तिथं सुपरवायझर म्हणून काम करत होता.
हम्म. काय करत होते? वीटभट्टीवर का?
हा, भट्टीवर तिथले सगळे लेबरचं सांभाळत होते, बघत होता.
हा हा.
हा, मग ते साडेसातच्या पावणे आठच्या दरम्यान ही घटना घडली.
बर.
त्यानं साडे दहा वाजेपर्यंत साडे दहा वाजेपर्यंत घटनास्थळी आम्हाला कुणीही कल्पना दिली नाही.
हा.
आणि ज्यावेळेस पोलीस गाडीमध्ये त्यांच्या स्वतःच्या गाडीमध्ये गाडी मालकाच्या नेऊन घेऊन जाऊ लागले, त्यावेळेस का नाही माझ्या वडिलांना त्यांना हात केला थांबवा म्हणून, आमचा आकाश पोरग कुठे?
हम्म. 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 हम्म.
मग त्यानं म्हण त्यानं असं दाखवलं की पाठीमागे आहेत, तिकडं तिकडे आहेत भट्टीवर.
हम्म. हम्म. हम्म.
मग माझ्या लहान्या भावानं त्या कमांडर जीप होती त्याच्यात त्या मागाला पडदा उघडून बघितलं, तर माझ्या भावाला मारून त्याच्यात टाकून ते कुठंतरी नेऊन दपणू लागले.
हम्म. हम्म.
तर ते आमच्या भावानं बघितल्यामुळं ते उघडकीस आलं.
हम्म. हम्म. बरं.
आता आता गुन्हे दाखल करावा म्हणून आमची ही मागणी होती.
हा, आ- आता काय म्हणतात पोलीस?
तिथं सचिन कागदे सचिन कागदे ते सचिन कागदे बी आले तिथं.
बर, पोलीस काय म्हणतात?
हां हां घ्यायला लागलेत आता फिर्याद, रात्री घेतली नाही.
आता घेतात का?
हां,
बर, आणि त्यात किती काय काय कारणावरून भांडण होतं काय?
भांडण म्हणजे असं काहीच काहीच कळू दिलं नाही.
हा.
भांडण काय झालंय काय काहीच कळू दिलं नाही.
हा.
त्याला कमांडर जीप होती त्याच्यामध्ये घेऊन टाकत होते, घेऊन जाऊ लागले ते.
हा. हा.
आणि आमच्या वडिलांना हात केला तरी ते थांबवलं नाही त्यांनी.
त्याचा पोस्टमॉर्टम रिपोर्ट वगैरे झाला का?
आता चा- आता करायचं आता चालू आहे.
बर.
तुम्हाला मी हा
मुंडे ते आहेत का सगळे? ते मुंडे वगैरे आहेत का ते?
हा मुंडे मुंडे.
बर बर.
हो.
चालतंय, मी येतो तिकडे, काळजी करू नका. हा.